Raymond, the complete man. Visit the nearest Raymond shop, Shivaji Road, Parbhani. Parbhani शहरातील रेल्वे स्थानकावर मागच्या 2 दिवसांपासून रेल्वेखाली सापडून 2 जणांचा मृत्यू झालाय. दिवसेंदिवस अशा प्रकारांमध्ये वाढ होत असल्यानं सर्वसामान्य प्रवाशांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. परभणी रेल्वे स्थानकावर काल सकाळी अजय मुक्तावार या युवकाने रात्री 11 वाजता परळी पूर्णा या रेल्वेखाली येऊन आत्महत्या केली, तर दुसऱ्या दिवशीच सकाळी आदिलाबाद परळी या पॅसेंजर रेल्वेमधून पाय घसरल्याने एका युवकाचा जागीच मृत्यू झालाय. या युवकाची ओळख बराच वेळ पटली नसली तरी त्याच्याजवळ असलेल्या बॅगमध्ये आधार कार्ड सापडले, ज्यावर संजय धिंगड़ा असे नाव आहे. ही घटना ऐन सकाळी घडल्याने बराच वेळ मृतदेह बाजूला काढेपर्यंत सर्व रेल्वे वाहतूक ठप्प झाली होती व प्रवाशांची मोठी गर्दी या ठिकाणी जमा झाली होती.
आज रोजी दिनांक 20/12/2016 रोजी रेल्वे स्टेशन परभणी येथे train आदिलाबाद टू परळी या गाडीखाली रेल्वे स्टेशन परभणीच्या प्लॅटफॉर्म नंबर 2वर एक इसम चालत्या गाडीमधून खाली पडला आणि त्याचे कटून दोन शरीराचे दोन भाग झाले. त्याचं नाव आहे संजय रामलाल धिंगड़ा, राहणार ज्ञानेश्वर नगर परभणी, हल्ली मुक्काम राहणार आहे आणि ते मूळचा राहणार आहे दत्त हिसार हरियाणा इथला आहे माणूस.
हल्ली मुक्काम.
त्याचे मुलं आणि पत्नी वगैरे इथंच राहतात ज्ञानेश्वर नगरमध्ये. आणि याच्यावर आम्ही रेल्वे पोलीस चौकी परभणी येथे अकरन्स रिपोर्ट नंबर 72/16 प्रमाणे एक कलम 174 CrPC प्रमाणे कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि पुढची तजवीज आम्ही करत आहोत.
एकूणच रेल्वेखाली येऊन मृत्यू होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढतच चालल्या आहेत. Santosh Waykos, parbhanilive.com.